नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभ प्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपला स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्हा सर्वांना गोड हार्दिक शुभेच्छा. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. आपण त्यांच्या समान व्हावे, हाच तयातील बोध खरा, हाच तयातील बोध खरा. मित्रांनो, तुम्हाला स्वतःची ओळख निर्माण करून घेण्यासाठी स्पर्धा परीक्षा ही एकमेव संधी आहे आणि म्हणून या संधीचा फायदा घेण्यासाठी खास तुमच्यासाठी मी मराठी व्याकरण नवीन बॅच घेऊन येत आहे, अगदी भाषा उगम विकासापासून शुद्ध लेखनाच्या नियमापर्यंत. म्हणून तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचे कोणी इतर मित्र असतील, नातेवाईक असतील, यांनाही सांगा. पुन्हा एकदा सर्वांना गोड हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.